सिच्युएशनल कॉमेडीमुळे तुमच्यातल्या ॲक्टरला व्हर्सटॅलिटी ही अनुभवायला मिळतीये का? आणि सातत्याने नवनवीन स्किट समोर येत गेल्यामुळे एक म्हणजे म्हणतो ना, अभिनेत्याला एक तेच असतं स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी माध्यम. तर काय वाटतं?
म्हणजे आत्ता नवीन येणाऱ्या लोकांना मी एकच सांगू शकतो की प्रत्येक गोष्टीचं ऑब्झर्वेशन करा. घरातून बाहेर पडल्यापासून तर तुम्ही जिथे कामाला जाल, सेटवर जाईल, तर तिथे तुम्हाला रस्त्यात प्रत्येक माणूस भेटतो. म्हणजे अगदी बूट पॉलिश करण्यापासून तर cycle repairing, Driver, watchman, तर ह्याचं ऑब्झर्व करा.
driver.
तो कसा करतो, कसा बोलतो. वॉचमन सकाळीच साहेब नमस्कार. एखाद्या साहेबाला काय त्या वॉचमनला काही अपेक्षा असेल ते, साहेब नमस्ते साहेब, नमस्ते नमस्ते. आपल्याला वाटतं याला काहीतरी द्यायला पाहिजे.
<chuckles>
तर प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला जसं स्क्रिप्टमध्ये येईल तसं करायला. आता नेपाळी असू दे, भोजपुरी असू दे, कोल्हापुरी असू दे, घाटावरचा असेल किंवा माझा आगरी असेल, कोकणातला असेल, तर आम्ही का करतो? तर त्या त्या भाषेची थोडी थोडी आम्हाला जाणीव असल्यामुळे आम्हाला ते कॅरेक्टर करणं सोपं जातं.
जाण. बरोबर.
म्हणून प्रत्येक कलाकाराने हे गोष्ट, भाषेचे ऑब्झर्वेशन, कॅरेक्टरचं ऑब्झर्वेशन करणं फार गरजेचं आहे.
एक्झॅक्टली.
तेव्हा तुम्ही या क्षेत्रात टिकून राहाल. म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही. आता कितीतरी नट असे आहेत की Monotonous केल्यामुळे ते मागे पडले.
अच्छा.
पण ज्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे, भाषेची व्हरायटी आहे, ज्यांच्याकडे क्वालिटीची व्हरायटी आहे, कुठलेही कॅरेक्टर द्या का.
हां.
म्हणजे बऱ्याचदा मी आमचं सिनेमाचे पैसे डिलिंग झाले किंवा डेट फायनल झाली तर मी सांगतो, सर स्क्रिप्ट पाठवू का? तर मी म्हणायचो नाही, सेटवर तिथे मला वाचायला द्या. मुद्दा काय असतो की लेखकाने कित्येक वर्ष त्याच्यावर काम केलेलं असतं. डिरेक्टरच्या डोक्यात ते सिनेमा व्हिज्युअल असतो की कसा मला बनवायचा. त्यात आपण जाऊन सांगायचं, सर ऐसा डायलॉग लिहेगा तो चलेगा क्या, मैं ऐसा करेगा चलेगा. कशासाठी? आपल्याला ज्या कामाचे पैसे मिळाले असतात त्यांनी सांगितलेलं काम आपल्याला ते करायला पाहिजे. मग तिथे जाऊन राडे होतात की हा नट अरे आता आम्हाला शिकवायला लागला किंवा हे, तर हे न करता आपण सांगितलेलं काम केलं तर तुमची इंडस्ट्रीत राहण्याचे दिवस
जास्त चांगले.
चर्चा होते ना की नाही यार त्याचं काही टेन्शन नाही, ना त्याचं स्पॉट बॉयची भांडणं होत, ना त्याचं सेटवर कोणाची भांडणं होत, ना त्याचं काय होतं, अच्छा बंदा आहे, काम करू.
हो. एक्झॅक्टली. बरोबर.
आता इथे सुद्धा आम्ही येतो तर आपल्या घरी काय मिळते आपल्याला? चहा. तर इथं मी बोलणार कॉफी लेके आओ, तर मला चहाच पाहिजे ना.
<laughs> हो.
तर मला चहाच लागतो घरात, मी पितो.
हो, हो, हो.
तर इथे कशाला कॉफी?
एक्झॅक्टली.
ती तुमची सवय तुम्ही मोडता आणि मग अचानक नाही काय भेटलं तर तुम्ही त्रास होतो. त्याचा त्रास करायचा नाही.
एक्झॅक्टली. पण मला एक सांगा, की आता म्हणजे कॉमेडी शो सुद्धा आता सातत्य त्याच्यामध्ये राहणं कुठल्याही वाहिन्यांवरती हे एक खूप टास्क आहे आणि हास्य जत्रेनी ते सातत्य टिकवून ठेवलंय. काय वाटतं तुम्हाला ह्याच्यामागचं रिझन काय असावं? लेखन कौशल्य आहेच, त्याशिवाय कॅरेक्टर्स जे बिल्ट अप होतात ते लोकांना आपलेसे वाटतात, हे म्हणजे मी पर्सनली माझं ऑब्झर्वेशन आहे. पण तुम्हाला एक नट म्हणून जे काही जाणवतंय ते काय आहे?
खरं तर आता म्हणजे तेवढा TRPचा आधी सुरुवातीला सुरुवातीला शो नव्हता.
बरोबर.
लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळे चॅनलवरचे कार्यक्रम बंद होते आणि एकमेव हा शो होता हास्य जत्राचा, जो फक्त मराठी भाषिकेच्या लोकांनीच बघितलेला नाही, की मराठी ज्यांना भाषा येते त्यांनीच नाही पाहिलाय.
हिंदी लोकांनी पण पाहिलं.
तो हिंदी, पंजाबी, गुजराती प्लस नेपाली, भैये ह्या सगळ्यांनी हा कार्यक्रम बघितला आणि हा कार्यक्रम सगळ्यांना आवडतोय.
कोकणी.
हे जरी वेगवेगळ्या भाषेतली लोकं असतील, हे सगळे माझे मित्र आहेत. म्हणजे गुजराती फॅमिली ही मला तारक मेहतामुळे जास्त ओळखते, पण ती हास्य जत्रा पण बघते. ते सांगतात की मैं गुजराती है, बट तुम्हारा प्रोग्राम मैं देखता है, बहुत मजा आता है. हम लोग कहीं जाते तो उडवे देखते तो बहुत मजा आता है. इव्हन ठाण्यात मी एका ठिकाणी जेवायला गेलो होतो, मी माझ्या बायकोला घेऊन. तर आम्हाला फार काही खायचं नव्हतं, एक लिटिल म्हणून आम्ही उडपीत गेलो. तर उडपीतच्या बॉसला कळलं की हास्य जत्रेतला माणूस आला. मग आम्ही सगळे जेवण बिवण झाल्यानंतर सर बिल, तो तो बिल नाही सर ने बोला बिल, तो बोला किधर है सर तुम्हारा बता. त्यांना भेटलो तर ते म्हणाले मैं शेट्टी हूँ, पर तुम्हारा मैं प्रोग्राम देखता हूँ, तुम्हारा कॉमेडी बहुत अच्छा है, तुम्हारा जितने भी लोग हैं सब बहुत अच्छा काम करते हैं, तो मेरी तरफ से आज गिफ्ट है तुमको. म्हणजे शेट्टी किंवा साऊथ इंडियन माणूस असून सुद्धा आपला कार्यक्रम बघतो आणि त्याला आनंद होतो, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला?
हो, हो. एक्झॅक्टली.